नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा असा नवीन आनंदाची अपडेट आलेली आहे. काही शेतकऱ्यांना आता सरकारकडून कर्जमाफी मिळणार आहे. याबाबतचा नवीन जी आर सुद्धा आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार व नेमका जी आरच्या डिटेल्स काय आहेत याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग यांच्याकडून दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. या जी आरचा आता आपण प्रस्तावना थोडक्यात पाहूया. या प्रस्तावनामध्ये आपल्याला समजून जाईल की नेमक्या कोणकोणत्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार आहे. राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहाय्यक आयुक्त यांच्या पत्रान्वये रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरित करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि याला अनुसरूनच हा आता नवीन जी आर आलेला आहे. या जी आरच्या शासन निर्णयामध्ये आपण आता डिटेलमध्ये जाणून घेऊया की याची माहिती. सदर योजनेसाठी दोन हजार तेवीस चोवीससाठी सन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला होता. वित्त विभागाच्या दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफ करण्यासाठी निधी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजेच एकंदरीत आता तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी जो मंजूर करण्यात आला होता तो वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे? जुलै दोन हजार एकोणीस ते रा ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी होणार आहे. तर अशा प्रकारची ह्या जी आरचा डिटेल्स होती, या जी आरची संपूर्ण माहिती होती आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे हेही आपण या व्हिडिओमध्ये ऑलरेडी पाहिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि हा जी आर तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.